Pune शहरात सातत्याने वाढणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. यातच आता पुण्यातील कात्रज परिसरात टोळक्याकडून तरुणावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कात्रज परिसरात टोळक्याकडून एका तरुणावर तलवार आणि कोयत्याने 7 ते 8 जणांकडून हा हल्ला करण्यात आला. हल्ला केल्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारांसाठी भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. कात्रज कोंढवा रोड परिसरात असणाऱ्या SBI बँकेसमोर ही घटना घडली आहे. ओमकार साबळे या तरुणावर हा प्राणघातक हल्ला करण्यात आला. ओमकार हा ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याचा भाऊ असल्याची माहिती देखील समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेतला जातोय.